भाग 9, ग्रहांचे विविध प्रकार. नमस्कार, ज्योतिषशास्त्रप्रेमी आणि या शास्त्राच्या अभ्यासकांचं मी मनपूर्वक स्वागत करते. मागील भागात आपण दिशा आणि ग्रहांचं बळ याविषयी समजून घेतलं. आज आपण ग्रहांचे विविध प्रकार समजून घेणार आहोत. ग्रहांचे आपल्या स्वभावानुसार, कारकत्वानुसार, वैशिष्ट्यानुसार मित्रग्रह, पुरुषग्रह, स्त्रीग्रह, नैसर्गिक शुभ आणि नैसर्गिक अशुभ ग्रह असे विविध प्रकार ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. त्यातील आधी आपण मित्रग्रह कोणते ते समजून घेऊया. रवी, मंगळ, गुरु आणि चंद्र हे चार ग्रह आपसात मित्रग्रह आहेत. तसंच बुध, शुक्र, शनी, राहू, केतू, हर्षल, नेपच्यून, प्लुटो हे ग्रह आपसात मित्रग्रह आहे. म्हणजे साहजिकच दुसऱ्या मित्रग्रहासोबत त्यांचं शत्रुत्व असतं. आता आपण पुरुष ग्रह, स्त्री ग्रह आणि नपुसंक ग्रह कोणते ते समजून घेऊया. रवी, मंगळ, गुरु, राहू, केतू, हर्षल या ग्रहांना पुरुष ग्रह असं म्हणतात. शुक्र, चंद्र, नेपच्यून या ग्रहांना स्त्री ग्रह असं म्हणतात. बुध, शनी, प्लुटो या ग्रहांना नपुसंक ग्रह असं म्हणतात. आता आपण नैसर्गिक शुभ आणि नैसर्गिक अशुभ हा प्रकार समजून घेऊया. बुध, गुरु, शुक्र आणि चंद्र या ग्रहांना नैसर्गिक शुभ ग्रह म्हटलं जातं. तर रवी, मंगळ, शनी, राहू, केतू, हर्षल, नेपच्यून आणि प्लुटो या ग्रहांना नैसर्गिक अशुभ ग्रह असं म्हटलं जातं. अशा प्रकारे विविध प्रकार ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेले आहे. त्यांच्या अशा विविध कारकत्वाचा मनुष्य जीवनावर खूप मोठा प्रभाव पडत असतो. आता आपण थांबूया. पुढील भागात नवीन माहितीसह पुन्हा अवश्य भेटू. आपणास आमचं हे चॅनल आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.